nathuram गोडसेने गांधीला मारण्याचे कोणते कारण न्यायालयात सांगितले व nathuram गोडसेने गांधीजींना का मारलं? स्वतःचा बचाव करण्यासाठी एकही शब्द खर्च न करता आपण गांधीजीवर गोळ्या झाडल्या असे प्रतिपादन nathuram गोडसेने भर न्यायालयात केले आणि देशातील एक अभूतपूर्व खटल्याला सुरुवात झाली. हत्या का केली या प्रश्नाला उत्तर देताना nathuram गोडसेने सांगितलं की अशा गुन्हेगाराला म्हणजे गांधींना कायद्याच्या चौकटीत आणता येईल अशी कोणतीही कायदेशीर यंत्रणा नव्हती आणि म्हणूनच मी गांधीजीवर गोळ्या झाडण्याचा अवलंब केला, कारण माझ्यासाठी तो एकमेव उपाय होता. खरं तर हा कोल्ड ब्लडेड मर्डर होता. कायद्याच्या भाषेत शेकडो लोकांच्या साक्षीने केलेल्या या खुनाला कोणत्याही साक्षी पुराव्याची गरज नव्हती. तरीही nathuram गोडसे याने आपण हे का केले याबद्दल काही निवेदन करण्याची अनुमती न्यायालयाकडे मागितली. कायदेशीर प्रक्रियेचा पुरेपूर फायदा घेऊन अनुमती मिळाली सुद्धा. गोडसेंचं अंतिम विधान होतं जे अजूनही असंपादित आहे. 13 जानेवारी 1948 रोजी मला कळाले की गांधीजींनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांना हिंदू मुस्लिम ऐक्याचे आश्वासन हवे होते असे कारण दिले गेले, पण मला आणि इतर अनेक जणांना सहज लक्षात आले की खरा हेतू पाकिस्तानला 55 कोटी रुपये देण्यास सरकारला भाग पाडणे आहे, ज्याला सरकारने ठामपणे नकार दिला होता. पण सरकारचा हा निर्णय गांधीजींच्या उपोषणाला पूरक ठरला. गांधीजींच्या पाकिस्तानला अनुकूल असलेल्या विचारसरणीशी तुलना केल्यास जनमताची ताकद ही एक क्षुल्लक गोष्ट नव्हती हे माझ्या लक्षात आले. 1946मध्ये किंवा त्यानंतर नोआखालीच्या सुहरावर्दीच्या सरकारच्या आश्रयाखाली हिंदूवर झालेल्या मुस्लिम अत्याचारामुळे आमचे रक्त उसळले होते. या सुहरावर्दीच्या वाचवण्यासाठी गांधीजी पुढे आले आणि त्यांच्या प्रार्थना सभांमध्ये त्यांना शहीद साहेब, हुतात्मा अशी विशेषणे द्यायला सुरुवात केली. तेव्हा आमच्या लाज आणि संतापाची सीमा राहिली नाही. गांधीजींचा काँग्रेसमधील प्रभाव प्रथम वाढला आणि नंतर ते सर्वोच्च झाले. जनजागरणासाठीचे त्यांचे कार्य अभूतपूर्व होते आणि सत्य आणि अहिंसेच्या घोषणांनी त्यांना बळकटी दिली होती, जी त्यांनी दिखाऊपणाने देशासमोर मांडली. आक्रमणकर्त्याला सशस्त्र प्रतिकार करणे हे अन्यायकारक आहे, त्यांची मी कल्पना कधीही करू शकत नाही. गांधींना राष्ट्रपिता म्हणून संबोधले गेले, पण जर तसे असेल तर त्यांनी देशाच्या फाळणीला संमती देऊन देशाशी अत्यंत विश्वासघातकी कृत्य केल्यामुळे त्यांनी आपले पितृकर्तव्य चुकवले आहे. या देशातील लोक पाकिस्तानच्या विरोधासाठी उत्सुक आणि तीव्र होते, पण गांधीजी लोकांशी खोटा खेळ खेळला. माझ्यावर दया दाखवावी अशी माझी इच्छा नाही. मी गांधीजीवर दिवसाढवळ्या गोळ्या झाडल्या आहेत. मी पळून जाण्याचाही विचार केला नाही किंवा प्रयत्नही केला नाही, किंबहुना पळून जाणारही नव्हतो. स्वतःला गोळ्या घालण्याचा प्रयत्नही केला नाही, कारण खुल्या कोर्टात मला माझे विचार मांडायचे होते, असे nathuram गोडसेंनी सांगितले. माझ्या कृत्याचा नैतिक बाजूबद्दल माझा आत्मविश्वास सर्व बाजूंनी झालेल्या टीकेमुळे डळमळतही झाला नाही, असेही गोडसे म्हणाले. nathuram गोडसेंचं एक शेवटचं वाक्य होतं, इतिहासाचे प्रामाणिक अभ्यासक माझ्या कृतीचे मूल्यमापन करतील आणि भविष्यात त्याचे खरे महत्त्व शोधतील. गोडसेंनी जे केलं ते तुम्हाला योग्य वाटतं का? याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि अशा माहितीसाठी नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा.